यायचं पोरीला तुम्हाला.
हा.
अगं माग का थोडा पसारा आहे का?
नाही नाही, तो माग एवढा पसारा म्हणजे सोपा आहे का?
अगं काय पसारा, दोन चार नवरे पाच सहा पोर एवढ्याच आव.
मग काय दोन चार,
अगं एक पोर एक नवरा चार पोर
चार पोर, मी ऐकलं दोन चार नवरे एक दोन पोर.
नाही, असं कसं होईल?
बर मावशी, बाजारला जायचं एवढा उशिरा का झाला?
अगं काय सांगायचं पोरी, तुम्ही पोरी सुरी उदाळ्याच्या बाजारा आवरले, एक फणी फिरवली ना पुरवली, पण मला सारं करावं लागत.
काय बरोबर आहे.
सकाळी उठली, आंघोळ पांघोळ केली, तुमचा आवाज याच्यात म्हातारीला पाजित होते.
हा अगं म्हणलं या काळ्या खडकाला का पाजर फुटला?
अगं तसं नाही, तुम्ही बोलण्याचा गैरअर्थ केला.
मग असं ना?
हा हा. अगं म्हातारा 2 दिवसापासून
हा, म्हातारा 2 दिवसापासून आजारी.
आजारी पडलं, गेले त्या शिरसाट भाऊच्या इथं जागरणाला गेलं आणि खाल्ली बुंदी,
बर, शिरसाट भविष्यात गेले, बुंदी खाली असं भरपूर, मग
बुंदी खाल्ली आणि पोट फुगलं, घरी आणलं.
पोट फुगल्यावर आणला असं बाई,
निम्या रात्रीला लागलं म्हातारा आरडाया.
आरडायला लागला असं.
जावा बाया आरडा वरडा केलाय.
हा
अहो हिला तू वत्तूर मधले नाही पण परच्या नवरीहून माणसं पळत आले आणि म्हणले बाय काय झालं बाया?
बाबा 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 बाबा, काय झालं?
जसं म्हातारा उचललं तसं गाडी खाली टाकलं बाया.
गाडी खाली काल टाकलं,
अरे काय काय आता म्हातारा गाडीत टाकलं, गाडीत टाकलं, जवळ आळपाट्याला दवाखान्यात नेलंय.
गाडीत टाकलं म्हण. बरोबर आहे, बरोबर. बर
बाया काय सांगायचं माया म्हाताऱ्याचे हाल.
काय झालं?
बाया असं पलंगावर टाकलं उघडं करून आणि ते 2-4 लाटमाळे
हा, डॉक्टर असतील ते, मग काय?
जवाय. अहो ते 2-4 दवा आली, एका माग एक एका माग एक म्हाताऱ्याला सारखे लाविला
इकडे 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 सारखे लावी काय बस लावल्या, त्यांचं कामच आहे ते काय, बरोबर आहे का नाही?
सलाय. हा मग लावलं.
बरं सलाईन लावल्यावर काय केलं?
मग आता मथुरेचा बाजार आला, म्हातारा 2 दिवसानं घरी आणला, घरी आणला.
बरोबर आहे. 2 दिवसानं बरं झालं चांगलं,
आज मथुरेचा बाजार म्हणलं आपल्याला बाजारवरून यायला की हा हा घरी आणलं म्हातारा.
जाऊ दे. म्हातारा घरी आणल्यावर बरं आहे ना म्हातारा. आता कुठे येतो, कुठे
आता काय सांगायचं, हे काय बसलंय कसं चष्मा लावून पाहत.
ते समोर सर.
हा बाया पण ते माझ्या लग्नाचं नाही, म्हाताराच आहे.
बरं आहे, बरं आहे, चांगलं. मग
बाया काय सांगायचं तुम्हाला, माझ्या जीवाचे लय हाल.
काय असं
बाया हे पिंजरं झालं, हे पिंजरं झालं,
कोणतं
आणि तसं त्या मग पहिलं म्हातारं होतं त्याला पियाचा नाद लागला.
बरोबर.
कसे वर्ष दीड वर्ष काढलं, एक फिंद्र झालं.
हा.
फिंद्र झालं मग दिली सोड चिठ्ठी बाई.
बरं झालं.
मग यायची बसायची आपल्या आळ फाट्याला.
आळे पाट्या.
त्याच वेळाला म्हातारं यायचं, एकदा पाय दोनदा पाय, तिसऱ्याला आला बाई तुम्हाला नवरा आहे का?
मग तिसऱ्यांदी
म्हणलं काय करतो असून नसून बाबा.
मग काय?
मग म्हणले आपल्या बिन बायकोचं पटत नाही.
पटत नाही.
मग म्हणले म्हणले चाल जाऊ आपण ओतूरला पोलीस स्टेशनला रजिस्टर.
हा. बरं तुला आले, रजिस्टर केलं, बरं झालं.
रजिस्टर केलं.
बरं बरं चांगलं.
आणि मग आता दवाखान्यातून घरी आणलं, निघाले आवरले तुमचा बाजार.
बरं मावशी, झाली तुझी तयारी?
हा झाली माझी तयारी.
झाली?
हा.
विक्रीसाठी काय घेतलं का?
अगं विक्रीसाठी घेते दह्याचा गोळा,
बाई, दह्याचा गोळा नाही का?
लोण्याचा गोळा.
हा, लोण्याचा गोळा.
हा.
नेसली काय ग?
नेसली ना बा, मा नवऱ्यानं घेतलंय ना.
काय घेतला असं या आताच्या नवऱ्यानं घेतला असं, घेतला असं.
हा हा हो फॅशन बस साडी तसं मा नवरा लय चमत्कारी आहे.
लय चमत्कारी आहे.
म्हणलं अहो या साडीचं नाव काय?
साडीचं नाव काय आहे?
लई चमचम करती.
लय चमचम करती.
ते म्हणले ही नवीन निघाली आता बलात्कार.
हा.
आपण काय बोलावं तर नुसतं आणि त्या भाऊ माझ्याकडे अर्धे तीन नवरे झाले, दोन पोरं झाले.
हो. तीन नवरे झाले.
म्हणलं मग काय म्हातारीनं मला पाच बोट नाही लावले आणि तू धडा धडा हाणतो.
हा. हा. बरोबर. बरं मावशी, काका पण जोडीला आणलं बरे.
मग काका काका पाहिलं मला लाजलं का तो पळालं बाजूला.
काका पण कसं पाहता टोटाळा काका झाला खळखळा.
बरं मावशी, एक काम कर, काका पण आले, सासू सासरे आले असेल ना?
बया सासू तर लई दोड ना पहिल्यापेक्षा.
कुठे?
सवय कशी कानाडोळा करून राहते पाहती, कानाडोळा करून पाहती.
तिला वाटत या सोन्याचं गौड थोबाड बाबा,
तिला वाटत आहे ही दोन दोन नवरे करून तिसऱ्याला परत उभी राहती का काय, ती राहती मला दाखत धरीत.
त्यामुळे तो खाली डोळे करून बरं चाल राहू दे मरू दे.
हा हा हा
तू आले नंदा आले असेल पुढे.
बया मग त्याचं काय कळ सुट्या.
लय लयच कळत.
बया मी जर घरात मागच्या घरात असले ना त्या गावाचे कान भरीत ही कशी ताजी तवानी झाली, तू वाळत चाललाय.
मागच्या घरात जर असली बरीच असेल मग बरोबर
आता या रोगाला जर खाऊ घालू घालू आज सुधरानं काय करणार आहे?
काय करणार?
मी तरी कुठं माहित नाही भेटत.
बरोबर आहे, बरोबर आहे. कुठे नंद? कुठे तो नंद?
सवय ना कशी काली वाण घालून आज.
बरं चांगलं, बरं जाऊ दे. पोरं सोरं असतं तुला?
बया काय सांगायचंय पोरं सोर हे पिंद्र झालं त्या म्हाताऱ्याला सोडून दिलं पोर बाया मागून नवीन काका गेला लाल शर्ट.
काय काय बरं चांगला केला. बरं आहे, बरं आहे. मागचा विचार.
आणि बाया त्याच्यावर काय झालं ते झालं.
हा.
परत वर्ष 2-4 वर्ष गेले, काय पोर सर नाही.
बर. पोर स्वर झालं.
आणि मग बाया शिरसाट भाऊ को पाहिलं, देवाको देवाको पाहिलं.
हा. देवा का पाहिलं
बाया देवाचा एवढा खंडेरायाचा गुण.
या मग.
बाया जेजुरीला गेले आणि तिकून आले तर या बाई एक खटी दोन झाले खिडकीतून.
हा. एका खटी.
मग आवळे जावळे
आपलं पान लावितो का?
हा.
रावळे जावळे का आवळे जावळे असे झाले.
हे जुळे झाली.
हा जुळे जुळे.
बरे बरे चांगले. बरं झाली तुझी तयारी?
माझी तयारी झाली.
नाका उभी राह, नाक्याव नाक्याव. चला 2 नंबर.
काय ग मावशी?
झाली तयारी?
हा झाली ना ग.
नेसली काय ग गवळणी?
मला विचारते?
नाही तो सावली विचारते.
मला वाटलं हा का?
अगं तुला विचारते. हा.
बघ मावशी, मी माल घेते झोकाचा.
हो. काय?
माल घेते झोकाचा,
असं असं.
शालू नेसले लोकाचा.
बाई बरं, लोकांच चालू नेसत जा.
मग
तुला नवऱ्यानं काही घेतलंच नाही का बाई?
नाही ग, गरीब परिस्थिती.
गरीब परिस्थिती बरोबर आहे.
अन्न खाऊन दिवस काढी ती.
मग का लोक काही बरे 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 चांगले अन्न खाऊन दिवस काढते बाई. एवढी वाळली का ग? तुला लय सासरू असे.
दररोज जागरण चालू वाटेला
हा मग
बरे बरे बर
स्वतःच नाही.
अगं झोपच नाही ग, महिना झाला.
बरं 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 चांगले मावशी.
हे बघ मावशी, मी माल घेते झोकाचा, शालू नेसले लोकाचा, दागिने घातला बिन भोकाचा.
हा. हा. बर. अरे बाई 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 पाव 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 पाव
नाही काय ग, तो पाहिला नाही अजून? नाही पाहिला?
ए!
पाव पाव.
अरे काय दागिना पायात नाही राहत, दागिना वर लाईती.
मग मला वाटलं दागिने इकडे खाली कुठे म्हणलं पाव का काय
ए काय नको,
म्हणजे बाई बिगर बोकाचा दागिना आपण पाहिला सुद्धा नाही, आपल्या पाण्यात सुद्धा नाही,
नाही पाहिला?
आपल्या स्वप्नात सुद्धा नाही.
नाही, खरंच नाही पाहिला?
सफरा सुद्धा नाही. नाही बाई ग, नाही ग बाई, मी आता कधी घातला सुद्धा नाही.
अगं पाहिला असन. नाही अगं घातला असन झोपत.
नाही झोपात कस का चोरी येते म्हणून बरोबर आहे.
अगं येडे,
दिवसा काढून ठेवते आणि रातची घालून घेते.
अगं येडी कुठली, नवऱ्याच्या नावानं कंपळाला कुंकू लावते, त्याला भूक आहे का?
काय ग? बरं बरं बाई लय उसात आहे.
मग
हुशार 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 बाई.
ए
कंफळभर कुंकू लावलं ग, त्या कुंकाला कुठे भोक आहे का बाई?
हा
हुशार गवळ नाही तू. झाली तुझी तयारी?
हो झाली ना ग.
चला नाक्यावरती उभे राहा.
लय हुशार गावलन, कुत्र्याला सुद्धा खाऊन येत नाही.
हा ए चला 3 नंबर.
मावशी तिसरा नंबर म्हणजे माझा.
हा तुझा बरे चांगले.
हा
झाली तयारी?
झाली ना.
नेसली काय ग गवळणी ग?
मावशी तयारी झाली कालपासून.
हो झाली असं
तू काय करू राहिली?
काय नाही, हे माप घेते केवढे. झाली तयारी?
झाली ना.
विक्रीसाठी काय घेतलं? नेसून घे, काहीतरी करून घे.
नाही आज नको नेसायला.
नको चल तशीच मग.
नको. ए
नको नेसायला. एवढी हांबाडीची बांबाडी झाली, नको नेसायला म्हणती.
ए आंबाडीची भांबाडी, आंबाडीची भांबाडी तू झाली.
हा घे नेसून चांगलं काहीतरी.
चांगलं नेसू.
हा
ये म्हणले मावशी गे मावशी, नेसले म्हणले मी आज बाई भाऊरा.
हो काय असं साडीचं नाव नवीन आला असेल बघ, बाजारामध्ये आला असेल.
भाऊरा
बरं चांगलं. तू का मोठं घालतो त्याचं खडे?
खडा आहे त्याच्या खाली.
बरं काय नाही, काय नेसली?
मावशी नेसले म्हणले मी आज बाई भाऊरा.
हो कुठे भेटतो बाई तो?
दुकानात
दुकानात तिकडूनच्या त्या गल्लीने गेलो.
तिकडून गल्ली नाही लगे बोर्ड लावेल तिथं
काळ्या पाठीवर ढवळं अक्षर नाही.
ए बरं बाई नेसली काय?
भवरा.
नेसली भावरा गे. विक्रीसाठी काय घेतलं गे गवळणी गे?
म्हणजे मावशी नेसलं घ्यावं लागत आहे.
हा मग हा हा
हा मावशी नेसले म्हणले मी आज बाई भवरा,
भावरा विक्रीला काय घेते?
विक्रीला घेते तुझ्या नवरा.
इकडे चाल.
भाऊ काचाडी नको काढू,
माझे नवरा झोपेला असेल गपचूप. काल त्याचं नाव काढ, त्याला जर गुचकी लागली ए हिसकल नको देऊ, तो मारीन तू.
थांब मिस कॉल देतो.
चांगले की काहीतरी हे सुद्धा चालणार नाही.
म्हणजे मावशी हे सुद्धा चालत नाही, काताडी नको काढू,
नाही ना, सकाळीच पाहायला राहील पाहिजे.
गाडी वाजता नाही.
सकाळीच तो आली बायको भाऊ घरी गेले हो.
भाऊ मला बायको नाही तुमच्या पाठी.
हा तेच तेच बरोबर आहे, चांगलं भाऊ.
मावशी हा मी हा सुद्धा माल चालत नाही.
बाई चांगले की काहीतरी. हा सुद्धा माल चालणार नाही बाबा.
मावशी नेसताना नेसली म्हणली मी आज घोंगड घोंगड.
हा काय बाय गोंगड गोंगड साडीचं नाव आहे बघ.
हा
नेसली
नेसली म्हणली मी आज घोंगड, विक्रीला घेते तुझ्या इथं तंगडे.
विक्रीसाठी ग
मला यायचं नाही.
का बरं? तुला काय झालंय?
नको लय मारी ती.
ए आता नाही मारणार सर, आता नाही मारणार सर.
नको बाबा.
अगं घेताना काहीतरी घ्यावा. हे तंगडे घेतलं माझ्या नवर घेतलं, हे कोण घेईन बाजारामध्ये जर घेत काल शनिवाराला पण चांगले घे काहीतरी.
हा अरे लय गिऱ्हाईक आहे त्यांना. मावशी म्हणजे हा सुद्धा माल चालला.
हा हा सुद्धा माल चालणार नाही बाजारामध्ये, असा माल विक्री जात नाही.
ये म्हणले मावशी गे मावशी, मी नेसली म्हणजे साधारण साडी, विक्रीला घेते ताडी.
हो साधारण साडी. हा गरमाईचे दिवस आहे, बरे बरे चांगले.
हा उतारायला लागेल ना सकाळी तुला.
भाऊ मी घेतलंच नाही तिच्या पाच सुद्धा नाही. बर झाली तुझी तयारी.
हा
नवऱ्याच्या नावानं ग
पंपावर कुंकू लावलं, गळ्यामध्ये म्हणे मंगळसूत्र ठुमकत चालले म्हणले बाजारला.
बरोबर. म्हणे मंगळसूत्र घातलं. चला चौथा नंबर.
वय वय
मी येऊ का?
हा तू पण सांग.
संभळ काढ पाहू.
नाही, नको नको.
तुला जवळ राहायचंय.
नाही,
तसं नाही, त्याच जाणू असंच अटकेल राहत. भाऊ कुठं गेला का त्याच्या संगती असं राहत.
ए सांभाळा
सांभाळ सांभाळ.
तिकडे गेले हो नाही राहत बर का, नाही तर मशीन.
नाही तिकडे नाही, सांभाळ असं. गवळणी झाली तुझी तयारी?
हा झाली ना,
हुशार गवळण दिसते तू.
मग काय.
नेसली काय गे?
म्हणजे मला विचारलं, मला वाटलं हे बसलेलं विचारलं.
तुलाच विचार नाही, यांना का आला विचार? तू तुलाच विचारलं.
म्हणजे माल घेऊ लगेच घेऊ का?
हा माल घे काहीतरी सांगला. लगेच घे, लगेच घे, लगेच घे भाऊ.
आता घेऊ का? आता घेऊ?
हा लगेच घे, आता घे.
माल घेऊ का?
हा माल घे.
आता घेऊ का?
ए लाव का साता सर, लगेच घे म्हणतो ना.
लगेच घे.
आता घेऊ का?
हा
बाजारला जायचं, विक्रीसाठी माल घेतला पाहिजे.
बाजाराला जायचं, घेतलाच पाहिजे काहीतरी.
लगेच घेऊ?
लगेच घे, आता लगेच घे.
आता लगेच घेत.
ते इकडे लगेच घेऊ का ना आता घेऊ का काही?
माल घेऊन आता घेऊन लगेच घेऊन.
अगं घेर पडत नव्हता, बरं बरं झालं तर सर्व्हिसिंग केली.
हा घेर आता आता सर्व्हिसिंग करता करता गेरच निसटून गेला आपला.
मग काय गाडीच्या डिक्कीत आणू का?
नको नको, तो गेर टाकला ना परत नीट नाही होत.
नको
लय लय भारी वाजत.
म्हणजे मी सुद्धा माल घेऊ. मी घेते श्रीखंड, नेसते बाई काशीखंड.
हा चांगलं घे मग. हो
दाखवू का तुला माझं ब्रह्मांड?
अगं साधारण साडी नेसते, नवऱ्याच्या नावाने कुंकू लावलं बाई, आणि गळ्यात मणी मंगळसूत्र घातलं आणि चालले बाजारला.
साधारण साडी हा
मावशीला यायचंय.
बाय ती म्हणते मला येऊ दे बाबड्या.
ए,
चल मावशी बर काय म्हणली?
झाली तयारी?
झाली. वा चला पुरी नो झाली नसतेच तयारी, जायचं बाजारला.
हा झाली.
काय ग काय ग?
आणि सगळ्यांना विचारलं तू काय घेते ग?
हा मा काला काढते बाई,
हा तो का काढी आख्याचे काढून बसली.
मा काला काढते बाई.
अगं मालाचं नाव तरी म्हण.
काय ग? हा मग तुम्ही काय ऐकलं? कुठं कुठं चालले तुम्ही नेमके?
हा
अगं गोकुळचा बाजार आहे आज, गुरुवार
म्हणजे
आम्ही चाललो मुक्ताईच्या बाजारला.
मथुरीचा बाजार.
मथुरेचा बाजार.
बाजारला यायचं.
थांब गो थांब, थोडस मेकअप करते मला.
मेकअप करते
हा गेलो का? लाइटिंग नको घेऊ खाली.
लटकशील तर तो ना बायकोला एकटाच आहे. ती मला इतरी पुढे गेली.
लोकायला आपल्याला तो वाईटच बायको भाऊ.
भाऊ याचं खालून वारी कमी आहे.
काय म्हणती कशासाठी बोलावलंय मला ग?
काय ग, माझी तयारी आता झाली म्हणून तू काय एवढी हसती काय ग?
तो जारच्या पाण्याने आंघोळ केली काय ना?
जारच्या पाण्यानं नाही, इथं कोरडी नदी लागली होती, ज्या डोबी मारली इथंच निघाली बाई.
मग डायरेक्ट गुप्त रूपाने काय म्हणजे बाजारला यायचं तुला.
डायरेक्ट इथंच गुप्त रूपानं झाले. मला बाजारला जायचंय, माझी तयारी
अगं तयारी झाली,
ये ये अशी का हालत ती?
झाली,
हिला तिवटी घेऊन येतो का? शिकून काढू जरा.
झाली माझी तयारी.
का गं हिच्यावर लाखो गेला का काय?
लखवा नाही,
मग
हिच्या तपकिरे गेलाय
लखवा नाही झाला भाऊ, लखवा नाही, तुम्हाला समजतच नाही.
काय झालं तुला?
हा लखवा नाही भाऊ, पाहतोय टुळटुळा, माझा लय खुळखुळा.
मग काय आहे? हा
त्या दाढी हल्ला पाहतोय टुळटुळा, माझा लय खुळखुळा. कशा करता बोलावलंय तो मला?
अग बाजारला जायचंय.
हा बाजारला टाइम नाही मला आज,
बाई पिसळली बा.
बाजारला टाइम नाही.
हा
त्यांनी दरवाजा लावून धरला.
दार धरिले.
काय ग आका आको बसा खाली,
रव्यासाठी.
बस.
लईच राग आले गेले काय ना बरे.
ए
कशा करता बोलवलं?
अग गुरुवार मथुरीचा बाजार बाई ना,
हा गुरुवार मथुऱ्याचा बाजार ग, म्हणजे बाजारला जायचं.
तुला बाजारला यायचं.
हो चला मग बाजारला जाऊ. काय ग, माल घेतला पाहिजे, घेतलं पाहिजे,
ए अगं काहीतरी माल घेतला पाहिजे विक्रीसाठी. हा
लय भारी माल घे,
कोणता माल घेते?
घेतला ना,
लय भारी, लय भारी घे,
काय
लय भारी माल घेऊ.
लय भारी,
एवढं भारी तरी कसं घेऊ?
कसं तरी भारी घे.
म्हणजे माल घेतलाच पाहिजे
घे.
मग
आणि घेतल्याशिवाय बाजारला जाता येत
नाही
नाही.
बरं चांगलं. या कुठला नियम आहे?
हा हत्या करता
मंचर, खेड मंचर.
खेड माणसाचं.
मार्केटला गेला बाजार घ्यावाच लागतो, बाजार घ्यावाच लागतो.
म्हणजे मार्केटला गेलो, तुमचा बाप बसलाय तिथं, पैसे कोण देईल?
हा थांब, मी मिस
हा
अगं माल द्यायचा आणि पैसे घ्यायचे.
कॉल देतो घरी.
हा बर, बाजारला जायचं गोष्ट खरी.
ए हा चल
झाली माझी तयारी, साधारण पातळ नेसले,
काहीतरी नेस चांगलं.
चांगलं घेऊ.
साधारण पातळ तरी.
हा चांगलं घे. ऐकू दे त्या माणसाने जरूरच नसतं ती.
काय मा शिरसाट भाऊ पाय कसा टाका मका टाका मका पाहतोय. काय भाऊ गालातल्या गालात हागतो
त्याच खाच तोंड कशाला हाणतो?
भाऊ. सकाळी सरकारी गेलं आंघोळीला, खाली एवढं मारलंय तो गुर्रा डोरावानी. आंघोळीला गेलो, ये एवढे काळे वन दिसायचे. बायको म्हणायची, बाप का तुम्हाला कोण मारलंय का काय? मी नाही म्हणलो, मारलं नाही म्हणलो, सरकलो पडलो म्हणलो.
भाऊ, त्याला सांग काहीतरी.
भाऊ, मला तरी वाटत तू इथं जुन्नरच्या कारखान्यावर होता काय नू ऊस तोडीला.
हो. नाही रे.
भाऊ, भाऊ, मला बाजारला नाही यायचं.
का रे?
खोटा उपट्या किती मारल्या आम्हाला.
ए
हा, जोडी जोडीनं मारलं. तुला काही कळत आहे की नाही? तो खोटा उपट नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. एक तर तो मारायचे दिवस झाली माझी तयारी. साधारण पातळ नेसले, विक्रीला घेतले ना.
हा काय घेतली?
दे दे बाई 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 बाई. काय गा का तुम्हाला काय कळत का नाही?
घे घे घे, ब्युटी पार्लरचं सामान तुझ्या बायकोला काम आहे.
नाही, आज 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 डायरेक्ट घेच घेतो.
काय ते वजन?
नको, येवजा बरं आहे. अरे येवजा बरं आहे. येवजा कसं आहे माहिती का? मी इकडे बोललो की रेटे काही.
हा कसं आहे?
भाऊ, मारू नको, पळायला जागा नाही बघ इथं.
काही नाही, काही नाही.
हा, झाली माझी तयारी.
लय गल्ली हा हा घे ना.
विक्रीसाठी घेतलं, लोण्याचे गोळे घेतले.
ऐ, किती?
हा, 4-5 घेतले.
बर.
हा, नेसले साजरं पातळ
नेसली काय का? हा का?
लागत नाही. इकडे फटाकडे घेऊन पहा. अगं मावशी, लागत नाही.
थांब, मी ते शिरसट मावले फटाकडा.
ए, लय मारीन तो आपल्याला नको.
मग तू आज का तंगडी लांबून देतोय?
भाऊला काळा लागा त्या पायाला. झाली माझी तयारी.
हा
चला बाजाराला जायचं.
हा
संभाळ संभाळ घे, संभाळ घे, संभाळ घे, संभाळ घे.
बाजारला जायचं असं ना.
हा हा
चला बाई.
गेला दादा.
एक मावशी कुठं पुचकली?
ताल घ्यायचा आहे, ताल घ्यायचा का?
कुठे?
तिकडून जायचं घे, जायचं घे.
बाई आली. बर बर. चला बाई, चला बाई, आजच्या दिवस वाहू द्या पाणी. वा, आहा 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 आहा. चला.